आज आम्ही आलो आहे पुण्यामधल्या कसबा पेठेतल्या ग- गणपतीला. तर माझं मशीनचं काम होतं थोडंसं, तर कसबा पेठेतला गणपती तिथून जवळ होता नॉवेल मशीनच्या तिथून. तर कसबा ग- गणपतीचं दर्शन घेते मी. जय तन्मय पण आहेत माझ्यासोबत. तर सुंदर असं हे कसबा ब गणपतीचं मंदिर आहे. जे दहावीला आहे तर त्याचे एक्स्ट्रा क्लास चालू झालेत आणि त्याला घेण्यासाठी मी आले होते. त्याची बस काय अजून चालू झाली नाही. तर जयला पण शाळेतून घेतलं, नंतर आलो आहे आम्ही आता इथं आणि दर्शन पण घेतलं. आणि सुंदर असं हे मंदिर आहे, खूप छान आहे. जुन्या काळातलं मंदिर, असं लाकडी काम आहे सगळं मंदिरामध्ये. तर सगळं हे लाकडाचंच बनवलेलं आहे. नंतर अष्टविनायक गणपतीचे फोटो पण लावलेत मंदिरामध्ये. आणि जय तन्मय पण बसलेत इथं दोघंजण, त्यांचं पण दर्शन करून झालं आणि आता आम्ही जाणार आहे मशीन. हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहे पुण्यामध्ये. शिलाई मशीनच्या मोटरचा पायंडा खराब झाला आहे, तर मला चेंज करायचा होता तो पायंडा, त्यासाठी पुण्यात आलो आहे. नॉवेल मशीनच्या इथं जायचं आहे आम्हाला. तर तिथून जाताना जवळ हे कसबा बन गणपतीचं मंदिर आहे, तर आम्ही आलो आहे तिथं. इकडं तन्मय बसलाय आणि जय पण बसलाय तिकडं. तर आमचं दर्शन हे घेऊन झालं आणि बसलो आता आम्ही. जयला शाळेतल्या शाळेच्या कपड्यावरतीच आणलंय. तर आता आम्ही चाललोय नॉवेल मशीनच्या इकडं. चला, तर असं आहे मंदिर.
हा, काय
हम्म? मंदिर रे, काय मंदिराचा परिसर.
हा काय त्याचं?
हा थांब म्हणलं होतं रे, येतोय का बघ. इकडं जय पण यायला लागलाय. हा पॅन्डल खराब झालेला आहे, दुसरा नवीन घ्यायचा आहे. हे पॅन्डल घ्यायचा आहे दुसरा.
नवीन पाहिजे का?
हा नवीन पाहिजे.
चारशे रुपयाला आहे.
चारशे रुपयाला आहे का? दाखवा ना. केबल भरपूर आहे का?
स्टँडर्ड साईज असते.
हा
कमी असेल ते एक्सटेन्शन वापरावं लागेल तुम्हाला. स्टँडर्ड साईज असते तेवढंच मिळतं तुम्हाला. मो मोठी वायर करायची असेल तर एक्सटेन्शन वापरावं लागेल, नाही तर वायर मोठी करून घ्यावी लागेल. त्यांची बघा.
इथून खाली ठेव बरं हे मोटर, म्हणजे उंची प्रमाण.
थांबा एक मिनटं, चेक करू दे.
हां
बरोबर आहे ना? सरळ घेतले.
जुनावाला पॅन्डल नीट होतोय का ते पण बघितलं. बघावं म्हटलं, जुना जर नीट होत असेल आणि कितीचे कमी पैशामध्ये होत असेल तर ते मग करावं. तर ते जुना पॅन्डल नीट करायला साडेतीनशे रुपये म्हटले आणि मग म्हटलं त्यापेक्षा नवीनच घ्यावं अजून थोडे पैसे घालून. तर साडेतीनशे रुपये जुना नीट करायला आणि नवीन घ्यायचा असेल तर चारशे रुपयेमध्ये येत होता. तर मग मी नवीनच घेतला पन्नास रुपये घालून जास्त.
अरे पोचल पोचल ना बरोबर.
तर झालं हे. आणि मी चेक केलं मशीनची मशीनवरती ठेवून की केबल किती आहे पॅन्डलची, म्हणजे जास्त लांब ही जाऊ शकते का, ते पण चेक केलं.
त्याचं काय करणार? इथूनच घेतलेली मी मशीन, माझी जी घरची मशीन आहे ती.
अचानकच खूप मोठा पाऊस आला. वाटलं नव्हतं पाऊस येईल एवढा मोठा, तर खूप मोठा पाऊस आला. तर थांबलोय आम्ही इथं एका साईडला. पाऊस उघडल्यानंतर आलोय आम्ही आता इथं ग दगडूशेठ गणपतीचं दर्शन घ्यायला. आणि आतमध्ये जाताना देवीची मूर्ती आहे सुंदर अशी. तर आम्ही आता दर्शन घेतोय दगडूशेठ गणपतीचं. जय तन्मय.
चले, पाऊस आहे बरं का आता.
आलोय आम्ही आता इथे स्वामींचं दर्शन घेण्यासाठी.
आतमध्ये काय दर्शन नाहीये पाऊस झाल्यामुळं. स्वामींचं दर्शन. काढ बाहेर, तिकडं चल, मला ही घे.
काय घ्यायचंय?